मंडळी नमस्कार. मंडळी, मंत्रिपदासाठी सध्या धावाधाव सुरू झालेली पाहायला मिळते आहे. एकाची मंत्रिपद वाचवण्यासाठी तर दुसऱ्याची मंत्रिपद मिळवण्यासाठी. एकाची मंत्रिपद वाचवण्यासाठी धावाधाव सुरू झाली आहे. त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि सत्र न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याला स्थगिती मिळावी आणि आपलं आपली आमदारकी आणि आपलं मंत्रिपद वाचावं यासाठी धडपड सुरू आहे ती माणिकराव कोकाटे यांची. सिन्नरचे आमदार आहेत माणिकराव कोकाटे आणि त्यांनी आपलं जे काय सरकारची फसवणूक केली होती, बनावट कागदपत्र सादर केलेली होती आणि त्यामुळे सरकारची फसवणूक झाली होती. यामुळे त्यांना आपली आमदारकी आणि मंत्रिपद गमवावं लागणार आहे. तिथल्या न्यायालयाने निकाल दिला, त्याच्यानंतर सत्र न्यायालयाने तो निकाल कायम केला आणि त्यामुळे आता त्यांना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. राहुल गांधी आणि सुनील केदार, म्हणजे राहुल गांधी खासदार असताना आणि सुनील केदार आमदार असताना सुनील केदार यांना नागपूर मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्यामध्ये शिक्षा झालेली होती. त्यांची आमदारकी चोवीस तासात रद्द झाली. राहुल खास गांधी यांना अहमदाबाद कोर्टाने दोषी ठरवल्यानंतर दोन वर्षाची शिक्षा दिलेली होती. त्यांची खासदारकी ताबडतोब रद्द झाली. मात्र माणिकराव कोकाटे यांना शिक्षा सुनावण्यात आलेली आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. डिसेंबर महिन्यामध्ये त्यांची शिक्षा कायम करण्यात आलेली आहे. त्या गोष्टीला आता दोन दिवस झालेले आहेत, मात्र त्यांची आमदारकी ना रद्द होते ना त्यांचं मंत्रिपद रद्द होत आहे. सरकारमध्ये नेमकं चाललंय का असा प्रश्न पडतोय सर्वांना. यामुळे सगळ्यात मोठा जो डाग लागतो आहे तो अर्थातच देवेंद्र फडणवीस यांना. देवेंद्र फडणवीस हे स्वच्छ चारित्र्याचे मुख्यमंत्री समजले जातात, नेते समजले जातात. भाजपा देखील अशा पद्धतीची साधन सुचिता पाळणारा पक्ष आहे आत्ता आत्तापर्यंत समजलं जात होतं, मात्र आता तशी परिस्थिती राहिलेली नाही असंच यावरून दिसून येतं आहे. कारण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडा प्रकरणी जो आरोपी पकडण्यात आला होता वाल्मिक कराड, त्याचा सहकारी, तो ज्यांचा सहकारी होता मुख्य सहकारी, त्या धनंजय मुंडे यांना आधी राजीनामा द्यावा लागला होता. त्याच्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घ्यावं लागलं होतं दुसरा ओबीसी नेता म्हणून. आता परिस्थिती निर्माण झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचाच दुसरा एक नेता माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावरून जावं लागणार आहे. धनंजय मुंडे यांनी काल दिल्लीमध्ये जाऊन वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली, अमित शहांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहजासहजी ऐकणार नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे अमित शहांकडे जाण्याशिवाय पर्याय नाही आणि केंद्रीय नेतृत्वाने सांगितल्यानंतर फडणवीसांना स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही हे माहिती असल्यामुळे त्यांनी काल अमित शहांची भेट घेतली. आपल्याला पुन्हा मंत्रिपद मिळावं, साधारणपणे वर्षभर ते मंत्रिपदापासून दूर झालेले आहेत, पुन्हा मंत्रिपद मिळावं अशी मुंडेंची इच्छा आहे, तर आपलं मंत्रिपद टिकावं अशी कोकाटेंची इच्छा आहे, म्हणून ते हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. आता नेमकं काय होतं आणि फडणवीसांची नेमकी कसोटी लागलेली आहे त्यावरती फडणवीस नेमका काय मार्ग काढतात हेच पाहायचं.